गुरव विकास प्रतिष्ठानच्या वतीने यंदा भव्य गुरव महोत्सव 2024चे आयोजन करण्यात आले आहे. हा कार्यक्रम रविवारी 29 डिसेंबर रोजी धर्मवीर संभाजी महाराज मैदान, सांताक्रूझ पश्चिम, मुंबई येथे आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाविषयी अधिक माहिती देत आहेत संस्थेचे अध्यक्ष श्री नवलजी शेवाळे.
नमस्कार, जय गुरव. मी नवल गंगाराम शेवाळे, गुरव विकास प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष. गुरव विकास प्रतिष्ठान ही संस्था जवळजवळ 18 वर्षापूर्वी सुरू झालेली आहे. या संस्थेच्या मार्फत वेगवेगळे उपक्रम आपण केलेले आहोत, करीत आहोत आणि त्याचाच एक भाग म्हणून आपण भव्य गुरव महोत्सव आयोजित केलेला आहे. महाराष्ट्रातील तमाम गुरव बांधवांना एकत्र करण्याकरता सांताक्रूझ पश्चिम येथे धर्मवीर संभाजी मैदान येथे हा कार्यक्रम करीत आहोत. येणाऱ्या 29 डिसेंबर रविवार त्या दिवशी सकाळी 9 वाजल्यापासून आपण हा कार्यक्रम सलग करीत आहोत. सकाळी 9 वाजता याचं उद्घाटन होणार आहे. त्याच्यानंतर वेगवेगळ्या विषयावरती व्याख्यान आहेत. गुरव समाज आणि हिंदू धर्म, शस्त्र आणि शास्त्र, त्याचप्रमाणे वधूवर आणि त्यांच्या पुढील समस्या आणि तरुणांसाठी उद्योजक आणि या बाबतीत मार्गदर्शन करण्याकरता आपले व्याख्यान असणार आहे. त्याच पद्धतीने सरकारने गतवर्षी 50 करोडचा जो निधी संत काशीबा आर्थिक विकास युवा मंडळाच्या नावाने जो निधी उपलब्ध करून दिला, त्याचे सरकारी अधिकारी त्या ठिकाणी येणार आहेत. ते युवकांना मार्गदर्शन करणार आहेत. ते जे कर्ज स्वरूपात जे निधी मिळणार आहे, उपलब्ध होणार आहे, तो कसा करावा, त्याची प्रोसिजर काय, त्याची पूर्ण माहिती, इत्यंभूत माहिती तिथे दिली जाणार आहे. त्याचप्रमाणे गुरव समाजामध्ये अनेक कलाकार आहेत. त्या कलाकारांचं जसं उदाहरण म्हणालात तर डॉक्टर दांडगे जे आहेत, तबलावादक आहेत, प्रसिद्ध तबलावादक दांडगे जे आहेत. तसं एक फुलारी म्हणून आपले एक युवक आहे तरुण, आपली एक कुमारी सेक्सोफोन वादक आहे साळुंके म्हणून, जय शिंदे म्हणून बडोद्याहून आपले गुरव समाजाचे व्हायोलिन वादक आहेत. असे वेगवेगळ्या ठिकाणचे आपले जे कलाकार आहेत त्यांचा परफॉर्मन्स आपण त्या ठिकाणी करीत आहोत. आणि महाराष्ट्रात 35 ते 40 लाखाच्या वरती गुरव समाज आहे आणि त्या गुरव समाजामधील जी महाराष्ट्रात मंदिर आहे त्या 75% मंदिरामध्ये गुरव पुजारी आहेत. त्यामुळे आपण ह्यावेळी 150 मंदिरातील पुजाऱ्यांचा सन्मान सत्कार समारंभ ठेवलेला आहे, त्यांचा सन्मान ठेवलेला आहे. त्याच्यामुळे त्यांना आम्ही बोलवलेलं आहे. उदाहरणार्थ पंढरपूरचं विठ्ठल मंदिरातले पुजारी असतील, भीमाशंकर मंदिरातले पुजारी असतील, जेजुरीचे पुजारी असतील, असे वेगवेगळ्या मंदिरातले जे पुजारी आहेत, महडचा जो अष्टविनायकमधील गणपती जो आहे त्याचे पुजारी असतील, असे वेगवेगळ्या मंदिरातले जे पुजारी, छोटे मोठ्या मंदिरातले सर्व पुजारी ते त्या ठिकाणी येणार आहेत. कोकणातील तसंच महाराष्ट्रातील सर्व भागातील गुरव समाज बांधव, प्रत्येक जिल्हा आणि तालुक्यातील गुरव बांधव हा मुंबईत वेगवेगळ्या ठिकाणी राहत असतो. आडनाव वेगवेगळे असल्यामुळे त्यांचा संपर्क जवळ असूनही त्यांना कळत नाही की हे गुरव आहेत. त्याच्याकरता गुरव समाजाला एकत्र आणणं त्यांची ताकद तर नक्कीच आहे आणि हिंदू धर्म आणि संस्कृतीचं जे पालन आणि हे जे पूर्वीपासून जे करत आलं आहे तो गुरव समाज आहे. यामध्ये आम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातील दस्ता आपल्याला मिळालेला आहे, ज्याच्यामध्ये गुरव समाजाला त्यांच्या कामगिरीबद्दल जमिनी ज्या दिलेल्या आहेत त्याचं पत्र आपल्याला मिळालेले आहेत. अशा अनेक ठेवा जो आहे, जसं संत काशीबा महाराज, संत सावतामाळींचे अभंग ज्यांनी लिहिले आणि स्वतःचे अभंग लिहिले असे संत काशीबा महाराज यांची माहिती तर गुरव समाजाला आहेच, पण त्याचप्रमाणे इतर जे संत आहेत त्यांचीही माहिती या गुरव समाजाच्या महोत्सवानिमित्त आम्ही करणार आहोत. मी सर्वांना विनंती करतोय, आपण सर्वांनी या महोत्सवाला या, कारण हा केवळ महोत्सव नाही, हा कौटुंबिक सोहळा आहे, स्नेहसंमेलन आहे. आणि महाराष्ट्रातील तमाम गुरव समाजांना पुन्हा पुन्हा आणि पुन्हा विनंती करतोय की आपण येण्याचा हा एक आगळा वेगळा आगळीवेगळी संधी आहे आणि ती कृपया गमावू नका, कृपया गमावू नका. आपण नक्कीच या गुरव महोत्सवाला या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुरु.
VPL YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.